क्रीडा सोनवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आज आलेली आहे राजवडी गावामध्ये. जाणून घेऊया इथल्या जनतेच्या भावना. अं, दादा राम राम. कसं काय, कोण खासदार झालं पाहिजे माढ्याचं? बरं, तुम्हाला माहित राहू द्या, पण तुमच्या
तुतारी बोला की.
धैर्यशील
शेतीमालाचे दर असतील किंवा काय, कसं काय मिळतात गेल्या पाच वर्षापासून?
काय नाही, कमी आहे.
का चांगलं आहे इथं?
नाही
अजिबात चांगलं नाही तर. बर, अं, दादा कोण व्हायला पाहिजे माढ्याचा खासदार?
आता बघू, हे देशमुख साहेब व्हायला पाहिजे.
हम्म.
धैर्यशील
देशमुख साहेबाला आमदार करा, ते लोक विधानसभेसाठी उमेदवार होणार आहेत.
धैर्यशील
पण आता चालूला धैर्यशील मोहिते पाटील त्यांच्या विरोधात रणजितसिंह मोहिते पाटील अशी थेट लढत होत आहे.
मोहिते पाटील
तर कोण खासदार तुम्हाला व्हायला पाहिजे असं वाटतंय?
मोहिते पाटील
नाही बघा,
रणजितसिंह निंबाळकर म्हणा, तुम्ही चुकलाय.
रणजित निंबाळकर ठीक आहे.
कसं ठीक आहे.
नाही.
ऐका, शेतकऱ्याच्या कांद्याला दर नाही. तुम्हाला माहित आहे का, शेजारच्या पाकिस्तानामध्ये सहाशे रुपये किलोनं कांदा खरेदी करायला लागतोय. आपल्या भारतामध्ये सहा रुपये सुद्धा दर मिळत नाही. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पोर आहे, ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
मा- आम्हाला काय म्हणायचं, आम्हाला शेतकऱ्याला दर पाहिजे. तर आम्हाला राष्ट्रवादीचा राष्ट्रवादीचा माणूस आम्हाला पाहिजे.
पण दर देणारी माणसं सत्तेत गेली पाहिजेत ना. ओके, तुतारीवाला माणूस तुम्हाला.
ओके.
अं, साहेब कुठून आलाय तुम्ही?
राजूर.
राजवडीतनं. तर कोण खासदार व्हायला पाहिजे यंदाला?
धैर्यशील भैया मोहिते पाटील.
धैर्यशील भैया तुतारीवाले उमेदवार का कशामुळे व्हायला पाहिजेत ते?
तुतारीवर. ते हे काय भाजपवाले काय व्यवस्थित नाहीत,
काय दिलं त्यांनी?
आता सुरुवातीला मोदी सरकारने
शेतीमालाला दर देत नाहीत.
आता थांबा.
दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशा वेळेस काय सांगितलं की भाई और बहिनो उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा मिळाला पाहिजे. तो मिळालाय का तुम्हाला?
नाही नाही, काही सुद्धा नाही मिळालं, अजिबात नाही मिळालं.
अजिबात मिळाला नाही. मग आता कुणाला खासदार करणार तुम्ही?
धैर्यशील मोहिते.
ओके, तुतारीच निवडून देणार तुम्ही.
तुतारी तुतारी.
धन्यवाद. भाऊ राम राम.
आराम.
कोण खासदार व्हायला पाहिजे यंदा माढ्याचं?
माढ्याचं खासदार होते मोहिते पाटील.
मोहिते कशामुळं?
हा, त्याचं कारण काय माहिती आहे का?
हा
शेतकऱ्यासाठी ही सरकार आहे का नाही, अजिबातच काय दिलं
हम्म.
नालायक आहे.
काय आता काहीच दिला हो का?
बर,
गॅस कसा होता, साडेतीनशे रुपये चारशे रुपये होता, आता गेला साडे अकराशे.
चारशे रुपये होता.
मोदी काय करते, दोन हजार रुपये देते अं, किती महिन्याला?
हम्म. हम्म. सहा महिन्याला.
चार महिने.
चार महिन्याला.
हा, चार महिन्याला.
ऐका की सहा हजार देते वर्षात. हा, आणि आमच्या कुंड गॅसचे पैसे घेते साडे अकराशे.
हम्म.
परत डिझेल वाढलं, पेट्रोल वाढलं, त्यामुळे शेतीमालाला ट्रॅक्टर लावला भाडं द्यावं लागतंय. असं एका ऐका की परत अं, जर्सी पेंड आहे का, जर्सीची पेंड लागती, त्याचं दर वाढवलं आणि
हम्म.
दुधाला दर आहे का?
दुधाचा दर कमी केलं, दुधाचा दर कमी केलं.
हम्म.
मग डिझेल पेट्रोल त्याच्यावर शेतीचे ट्रॅक्टर चालतोय, त्याच्यामुळे आम्हाला पैसे जास्त मो- मोजावं लागतात. आणि घेतल्या मालाला तर शेती ही सरकार जी एस टी लावते. आमच्याकडं एका आ, सहा महिन्यात दहा हजार घेतंय, दहा हजार आणि वर्षात वीस हजार घेते आमचंच पैसे, आणि तीच आम्हाला सहा हजार रुपये देते.
हम्म.
म्हणजे चौदा हजार सरकार खिशात टाकते आताच सरकार शेतकऱ्याचं एका माणसाकडून.
हम्म.
तुम्ही काय देताय आम्हाला? आम्हाला
हा
मग साहेब ऐका की
आमचंच पैसे आहे ते.
हा
ती सरकार काय म्हणतंय, शेतकरी सन्मान निधी. मग ह्यो शेतकरी सन्मान निधी आहे का शेतकरी अपमान निधी आहे?
अपमान निधी न फार शेतकरी आता त्या विदर्भ मराठ्यात फा फाशी घेतली ती,
बैरा जातला.
हम्म.
पण आता इकडं माण तालुक्यात सुद्धा आपल्याला थोड्या काळात सुरुवात करायला लागेल फाशी घ्यायची.
सुरुवात झाली, फक्त त्याची शेतकरी आत्महत्या म्हणून नोंद होत नाही. बऱ्याचशा गावामध्ये जाधववाडी,
नोंद होत नाही. हो हो
झाली हा
पाचवड, दडसवाडा
हो झाली झाली की सुरुवात
झाली.
फाशी वगैरे घेतात, पण माणसं काय म्हणतात त्याच्या टेन्शन न घेतली.
घेतले कशाच आता भागनाच तर काय करायचं असं झालंय.
तुम्ही आता ही आहे ना तुमचा एवढं
आणि आणि काय होतंय, उत्पन्न जी सहा महिन्यात निघतंय ती शेतीचा खर्च भागना, खायला आपला काय शिल्लक राहिलं.
मग आता शेतकरी कसं होतंय, समजा उन्हाळ्यात जमीन दाबली तर तो नांगारतोय, वावर कुळवताना त्या कुळवाच्या मुंडक्यावर पाय देतोय.
हम्म
असं तुम्ही मतदान करताना त्यांच्या मुंडक्यावर पाय देणार आहे का कसं काय?
हम्म देणार आता ना, आता कसं आता सोडणार आहे त्यांना.
कार्यक्रमच तुम्ही
हो आकलायच आकलायच
करेक्टच
थांबलोय कशाला आता?
करेक्ट करेक्ट करणार.
कार्यक्रम करणार.
आता काय होतंय ते तर काय तो भाग वेगळा,
कार्यक्रम त्याचा मुंडक्या पाहिजे. हा
हा हा करेक्ट कार्यक्रम शेतकरी करणार आहे.
पण आकलाय कार्यक्रम करेक्ट. हो शेतकरी करणार.
एवढ्यानं.
हा एवढ्या त्या उमेदवार दोन लाखांना
ओके, दोन लाखाचं लीड मान खटाव मधनं तुम्ही देणार आहे मोहिते पाटलांना.
मग अहो देणारच, मोहिते पाटलांना मिळणार.
ओके दादा, तुमच्या भावना नक्कीच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू.
पोचवा पोचवा. हो.
त्याच्यानंतर या ठिकाणी अजून काय शेतकरी आहेत त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहोत. राम राम मामा.
मला नाही काय काय.
ठीक आहे ठीक आहे.
शेवट मोठं काही कोणाकडे
नाही तुम्ही बी चांगलीच आहे. राम राम मामा, कसं काय चाललंय?
राम राम. मस्त चाललंय, चांगलं चाललंय.
पाण्या पिण्याचं एकदम
पाणी काय प्यायलाच नाही पक्का.
ओके. आता ते तुमचं खासदार म्हणतात की माढ्याचं की एका दिवसाला हजार कोटीचा निधी आम्ही माढा मतदारसंघामध्ये दिलाय. त्या हजार कोटीतलं काय आलं का तुमच्या गावाला?
हजार कोटीतलं हजार पैसे बी नाहीत आम्हाला.
अजिबात आलं नाही तर.
नाही,
मग ही सरकार अशा घोषणा करत असताना तुम्हाला राग येत नाही का?
हजार कोटी कुठलं म्हणताय तुम्ही?
रणजितसिंह नाईक निंबाळकर काय म्हणतात, माढा मतदारसंघामध्ये मी निवडून आल्यापासून एका दिवसाला एक हजार कोटी रुपये खर्च केलं ते
नाही नाही, ती काय कल्पना नाही, ती काय कल्पना नाही.
ते केलं ते का नाही केलं ते? तसं नाही केलं असतं तर तुमच्यापर्यंत पोचलं असतं सर्वसामान्य माणसापर्यंत.
पोचले असते. आमच्यात काय सुद्धा काम नाही.
बरं, आता सध्या मान खटावचा मुख्य प्रश्न काय आहे?
मुख्य प्रश्न पाण्याचाच आहे.
ओके, तर पाण्याच्या प्रश्नासाठी मध्यंतरी मोदी साहेब येणार होते, त्याच्यानंतर मोदी साहेबांचा टायमिंग भेटला नाही म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र जे आले, आंधळी धरणात पाणी सोडलं, तिथं बोटी उतरवल्या, त्यात काय लोकांनी बोटिंग केलं, तर ती पाणी आलंय का तुमच्यापर्यंत?
नाही नाही नाही
त्यांनी काय घोषणा केली होती, कुठली माई येणार कुठल्या नदीच्या भेटीला, कृष्णा माई येणार मानगंगेच्या भेटीला. तर ती कृष्णा माई तुमच्या मानगंगेच्या भेटीला आली का?
नाही आली.
अजिबात नाही आली. कुठं अख्ख्या तालुक्यात आली का?
नाही नाही,
मग ह्या अशा घोषणा ही अं, सरकार देत असताना तुम्हाला राग येतो का नाही?
तर राग येऊन करायचं काय?
मग तुम्ही त्यांना मतातनं उत्तर देणार आहे का असंच चालणार आहे?
हो, मतातनं उत्तर द्यावंच लागेल.
यावेळी काय वाजवणार आहे?
सर्वसामान्याचं शेतकऱ्यांचं मत हेच अधिकार असतोय. मग तुम्ही ह्यावेळी काय वाजवणार आहे?
तुतारी
तुतारी तुम्ही ह्यावेळी.
वाजवणार.
ओके, धन्यवाद. अं, दादा, तुमचं नाव काय?
नामदेव भोसले.
भोसले साहेब, कशी काय परिस्थिती आहे राजवडीमध्ये?
परिस्थिती प्यायला पाणी नाही.
प्यायला पाणी नाही. मग आता ते मध्यंतरी अं, उपमुख्यमंत्री आले ते तुमच्याकडे आंधळीस, त्यावेळेस हजारोच्या संख्येनं लोक गेली तिथं, त्यांचं welcome केलं आणि ती एक गाडी फिरत होती का तुमच्या गावात की कृष्णामाई आली मानगंगेच्या भेटीला?
आम्ही तिकडे गेलो ना, आम्हाला काय करायचे त्याला?
तसं नाही, ती गाडी येत होती का की कृष्णामाई आली मानगंगेच्या भेटीला?
तो काय करायचे आम्हाला? आमच्या युरोप पार्टीचा माणूस आहे तो.
बर, तुम तुम्हाला तो अजिबात तुमच्या भागातल्या लोकांना सहकार्य, मग तुम्ही काय वाजवणार आहे आता?
नाही नाही, आम्ही तुतारी वाजवणार आहे.
तुतारी वाजवणार आहे. धन्यवाद. अं, तर
मला माहित आहे.
तर मित्रांनो, राजवडीतल्या नागरिकांच्या भूमिका पोहोचवत असताना या ठिकाणी आलोय. अं, दादा, तुम्ही नवीन दिसताय, म्हणजे तरुण आहे तुम्ही, अंडर फोर्टी म्हणजे चाळीस वर्षाच्या आतला आहे. तर इथं बऱ्याच वेळा उल्लंघना केल्या गेले की माण तालुक्यामध्ये एम I D C आली, एम I D C आली, आली का हो?
नाही आले अजून.
तरण्या पोरांना काम बिम?
नाही.
ओके, मग तरुण पोरं तुमच्या इथली काय करतात? कुठं मुंबई पुण्याला जातात किंवा कसं काय?
गावात फिरते बोंबलं, काय करते?
ओके, मग त्या पोरांच्या तर्फे तुम्ही ह्या सरकारला काय आव्हान कराल?
पोरांचं होय.
हम्म? बर, तशी बोंबलत फिरणारी पोरं सुद्धा काय म्हणतात, आपकी बार चारसो पार, पण आपल्या शेतकऱ्याचा कांदा चार रुपयाच्या पार सुद्धा विकना. ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
काय नाही, काय निर्यात बंद करून टाकते ते आल्यासारखी लगेच.
मग ह्या सरकारला तुम्ही काय करणार आहे? म्हणजे पाठिंबा देणार आहे किंवा कसं काय?
नाही नाही, या सरकारला पाठिंबा देऊन काय करायचं?
यांच्या मुंडक्यावर पाय ठेवणं म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहे, वावर नांगरत असताना नांगरावर पाय ठेवता, नांगूर लागना तर मग ह्या सरकार विरोधात जर नांगूर नीट लागत नसला तर तुम्ही काय करणार आहे?
हा, मुंडी उपाय द्यायचा.
त्या नांगराच्या मुंडक्यावर पाय देऊन तुम्ही?
हो, त्याचा.
बरं, आता इथं काय वाजेल असं तुम्हाला वाटतंय?
त्यात तुतारी वाजल.
तुतारी वाजेल. ओके, धन्यवाद. तुमच्या भावना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
थांबा, आत आहे ती बघा, आत आहे ती बरीच.
थांबवून जातो का?
थांबव का?
बर बर हा, ही बंद करा, नवीन चालू करा.